विविध वैज्ञानिक वस्तूंचं प्रदर्शन आहे आणि इथे दशावतार या थीमवरती, या कल्पनेवरती आता हे द्वारकाधीशाचं मंदिर आहे. इथे दशावतार वेगवेगळे त्याचे पुतळे बनवून त्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे. इथे हे दक्षिण भारतातलं बालाजी त्यांचं मंदिर आहे. इथे जगन्नाथ मंदिर, इथे नंदधाम, ते मथुरेमधलं छोटंसं गोकुळातला नंदाचं घर. इथे हे रामाकडून रावणवधाची एक कल्पना इथे मांडलेली आहे. हे दशावतार एकत्र दाखवले आहेत विष्णूचे अवतार म्हणून. वृंदावन आहे बाजूला आणि त्या अगदीच बाजूला भारतातल्या ज्या विविध कला संस्कृती आहे किंवा कलेचे प्रकार आहेत ते सगळे इथे विद्यार्थ्यांनी तयार केले. साधारणतः या परिसरातील 40 शाळांच्या मुलांनी इथे आपल्या कलेचं प्रदर्शन केलेलं आहे. आणि ही राजीव गांधी विद्यालय ही मराठी शाळा गेल्या 10 वर्षापासून नित्यनियमाने असे 10वं वर्ष त्याचं आयोजन झालेलं आहे. याकरता आज खूप छान बक्षीस समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्याकरता मराठी एकीकरण समिती सर्व पदाधिकारी इथे उपस्थित होते. आमचे लाडके कलाकार इथे आहेत, मी त्यांची तुम्हाला ओळख करून देतो. तुम्ही सगळ्यांना ओळखलं असेलच. अक्षय, ज्याने बाळूमामा या मराठी सिरियलमध्ये काम केलेलं आहे. तात्या नावाचं त्यांचं जे पात्र आहे ते खूपच प्रसिद्ध झालं होतं. तर हे स्वतः इथे हजर आहेत आमच्या सोबतीला इथे. आणि मराठी शाळांचा विकास कसा व्हावा, उत्कर्ष कसा करावा याकरता एकत्रितपणे आम्ही सगळे काम करत असतो. आणि आज या शाळेचं कौतुक करावं, शाळेतल्या मुलांचं कौतुक करावं, शाळेतील शिक्षकांचा उत्साह वाढावा याच्याकरता आम्ही इथे आलो होतो आणि खरंच खूप बरं वाटलं. पुन्हा एकदा लहान मुलांमध्ये रमण्याची एक संधी मिळाली, मुलांचं कौतुक करता आलं. अनेक क्रीडा स्पर्धामध्ये सहभागी झालेले मुलं इथे भेटली. काही जणांनी जिल्हा पातळीवरतीही चांगले गुण पटकावलेले आहेत, अशी मुलं इथे होती. आणि ह्या सगळ्या वस्तू पाहिल्यावरती खरोखर ही मुलं भविष्यामध्ये भारताचे चांगले नागरिक म्हणून कुठेतरी नाव कमवतील, शाळेचं नाव उज्ज्वल करतील असं आम्हाला नक्कीच खात्रीने वाटतंय. याकरता मराठी एकीकरण समितीकडून आज आमचा हा व्हिडिओ तुमच्याकरता. जसं आपण मीरा भाईंदरला सर्व शाळा आपण एकत्र केल्या, तिथे त्या शाळांमध्ये जे जे काही कमी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय, तसंच यापुढे वसई, विरार आणि पालघर जिल्ह्यातील सर्व मराठी शाळांना एकत्रित करायचं आहे. आणि या शाळांमध्ये ज्या शाळांना सुविधा कमी आहे तिथे मराठी एकीकरण समिती पोहोचेल, तिथला अभ्यास करेल आणि त्या शाळांमध्ये मुलांना त्या सोयी कशा मिळतील, कार्यानुभव कसा मिळेल, पुस्तकी अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त काही त्यांना शिकवता येईल का, व्यावसायिक काही अभ्यास करता येईल का, व्यावहारिक काही अभ्यासांना शिकवता येईल का, गडकिल्ल्यांविषयी काही सांगता येईल का, शिवसंस्कार देता येतील का, याचं अध्ययन आमचं आजपासून सुरू झालेलं आहे. त्याकरता हा मुद्दा व्हिडिओ तुम्हाला सादर करत आहोत. आमच्या या शाळेच्या सर्वे सर्वा सीमा पाटील मॅडम या मीरा रोडला आल्या होत्या आपल्या कार्यालयामध्ये आणि त्यांनी हा विषय काढला होता की आपण जसं मीरा भाईंदरला तुम्ही शाळांना एकत्रित करून जे कार्य करतात ते खूप छान आहे, ते असंच कार्य आपण वसई विरारमध्ये पण करूया. याकरता आज त्यांनी आम्हाला मुद्दाम आमंत्रित केलं होतं. त्यांची भेट झाली, त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि आजपासून आपण वसई विरारची मराठी शाळा कृती समिती आपण तयार करीत आहोत. लवकरच म्हणजे या आठवड्यात आपण सर्व मुख्याध्यापक, सर्व संचालक, शिक्षक प्रतिनिधी आणि पालक प्रतिनिधी यांची आपण एकत्रित एक बैठक घेऊया आणि एकत्रितपणे ती मोठ बांधून आपण वसई विरारच्या शाळांचाही कसा विकास होईल, उत्कर्ष होईल याचा आपण विचार करू.